तुम्ही ते व्हिडिओ बघता का? ते म्हणजे तसेवाले व्हिडिओ. अरे यार, मी पॉर्न व्हिडिओज बद्दल बोलतीये. आता तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल की मी अचानक या विषयावर का बोलत असेल बरं? तर मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्हाला सांगितलं पाहिजे असं काहीतरी घडलंय. तुम्हाला पॉर्न व्हिडिओ बघण्याची सवय जर असेल आणि पॉर्न हब या वेबसाईटवर जाऊन ते तुम्ही व्हिडिओज बघत असाल तर तुम्हाला थोडंसं सावध राहण्याची गरज आहे. कारण या वेबसाईटवर जाऊन तसले व्हिडिओज बघण्याचा हॅकर्सनी गेम केलेला आहे. आता नेमकं काय घडलेलं आहे हे सगळं काही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी किरण सुमन रघुनाथ गीते आणि स्वागत आहे तुमचं माझ्या हक्काच्या चॅनलवर ज्याचं नाव आहे the Kiran show. तुम्ही सगळ्यांनी कधी ना कधी पॉर्न हब हा शब्द ऐकलाच असेल. ज्यांनी कधी ऐकला नाही किंवा याबद्दल ज्यांना कसल्याही प्रकारची कल्पना नाहीये त्यांच्यासाठी सांगतेय की ही एक वेबसाईट आहे ज्यावर पॉर्न व्हिडिओज असतात, म्हणजेच अडल्ट व्हिडिओज असतात. याच पॉर्न हब वर जाऊन व्हिडिओ बघणाऱ्यांना कोट्यावधी युजर्स म्हणजे लोकांची माहिती हॅकर्सच्या हाती लागलेली आहे, अशी माहिती समोर आलेली आहे. ही माहिती कुणाची लीक झालेली आहे तर पॉर्न हब प्रीमियम म्हणजेच ज्यांच्याकडे हे व्हिडिओज बघण्याचं प्रीमियम सबस्क्रिप्शन आहे आणि ते प्रीमियम सबस्क्रिप्शन घेऊन हे जे व्हिडिओज जे लोक पाहतात अशा तब्बल दोनशे मिलियन नोंदी ईमेलसह हॅकर्सनी मिळवलेल्या आहेत. त्यामुळे ज्यांना असं वाटत असेल की आपण ते व्हिडिओज गुपचूप पाहतोय आणि याबद्दल कुणालाच काहीही कळणार नाहीये, मग बघितलं तर काय होईल, अशा पद्धतीनं तुमच्याबद्दलची माहिती कधीही सार्वजनिक जीवनात येऊ शकते, हे तुम्ही गांभीर्यानं घेतलं पाहिजे असं मला तरी वैयक्तिक पातळीवरती वाटतं. असो, तर पॉर्न हबवर व्हिडिओ बघणाऱ्या लोकांची अत्यंत संवेदनशील माहिती लीक झाल्याची बातमी समोर आलेली आहे. परंतु त्या कंपनीचं असं म्हणणं आहे की ही माहिती जी आहे, ज्या युजर्सची माहिती आहे त्यांच्या स्वतःच्या सिस्टीम मधून लीक झालेली किंवा हॅकर्सनी त्यांच्या सिस्टीम मधून डिरेक्टली मिळवलेली नाही असं या कंपनीचं म्हणणं आहे. पण हॅकर्सनी पॉर्न बघणाऱ्यांची ही माहिती मिळवलेली आहे. आता ती कशी मिळवलेली आहे हे तपासात काही दिवसांनंतर समोर येईलच. ती मिक्स पॅनल कडून मिळवल्याचं समोर आलेलं आहे. मिक्स पॅनल काय आहे तर ही थर्ड पार्टी कंपनी आहे जी संस्थांना त्यांच्या साईटवर येणाऱ्या लोकांची सर्चिंगच्या सवयी, त्यांच्या आवडीनिवडी म्हणजेच पॉर्न बघण्याच्या आवडीनिवडी, ते काय नेमकं शोधतात, कोणत्या शब्दांनी ते सर्च करतात, थोडक्यात काय तर पॉर्न संदर्भातील त्यांची मानसिकता आणि वर्तन, त्यांनी नेमकं काय काय शोधलेलं आहे त्या वेबसाईटवर जाऊन, त्याचा सगळा इतिहास, युजर म्हणजेच व्यक्ती कोण आहे, तो कोण कोणत्या ठिकाणावरून तो व्हिडिओज पाहतोय याबद्दलचं विश्लेषण करणारी कंपनी.
मिक्स पॅनल अनेक टेक कंपन्या त्यांच्या ग्राहकांच्या वर्तनाची माहिती गोळा करण्यासाठी वापरते. पॉर्न हबने दोन हजार एकवीस मध्ये मिक्स पॅनल सोबत काम करणं थांबवलं, पण जोपर्यंत मिक्स पॅनल पॉर्न हब सोबत काम करत होती, म्हणजे ती कंपनी, तोपर्यंतची सगळी माहिती त्यांच्याकडे होती अशी माहिती आहे. आता ग्राहकांचा हाच डेटा म्हणजेच सगळी माहिती आता हॅकर्सच्या हाती लागलेली आहे. डेटा लीक झाल्याची माहिती सध्या समोर आली आहे ती म्हणजेच आठ नोव्हेंबर रोजी, म्हणजेच गेल्या महिन्यात. त्यानंतर याचा परिणाम ओपन ए आय सह अनेक कंपन्यांवर देखील झाल्याचं कळतंय. अशा प्रकारची लोकांची माहिती लीक झाल्याचं पॉर्न हबने या महिन्यात म्हणजेच बारा डिसेंबर रोजी सांगितलेलं आहे. व्हिडिओ बघणाऱ्या किती युजर म्हणजेच लोकांची माहिती किती उघड झालेली आहे याचा आणखी खोलवर तपास सुरू असल्याचं देखील समोरच्या संबंधित व्यक्तींकडून कळालेलं आहे. ब्लिपिंग कम्प्युटरने आपल्या जाहीर केलेल्या रिपोर्टात म्हटलेलं आहे की शायनी हंटर्स नावाच्या हॅकिंग ग्रुपकडे चौऱ्याण्णव G B porn hub premium subscription असलेल्या सगळ्या लोकांचा डेटा आहे. यात कोणती माहिती आहे तर लोकांचे ईमेल्स, त्यांचे ॲड्रेस म्हणजेच पत्ते, पॉर्न पाहण्याच्या सवयी, कोणत्या व्यक्तीने कोणत्या प्रकारचे व्हिडिओ बघितलेले आहेत आजपर्यंत, त्याचा संपूर्ण इतिहास त्यांच्याकडे आहे आणि यासह कोणत्या ठिकाणावरून ते व्हिडिओज बघतात अशी सगळी एकंदरीत माहिती जी आहे ती या हॅकर्सकडे आहे. ही माहिती किती लोकांची आहे तर जवळपास दोनशे मिलियन म्हणजेच वीस कोटीहून अधिक लोकांची माहिती या हॅकर्सकडे आहे. चोरलेल्या डेटामध्ये वापरकर्त्यांनी कोणते व्हिडिओ डाउनलोड देखील केलेले आहेत त्यांच्या सिस्टीममध्ये ही देखील माहिती त्यांच्याकडे आहे. त्यांच्या पॉर्न पाहण्याच्या आवडीनिवडी म्हणजेच वेबसाईटवर <clears throat> आलेल्या कोणत्याही व्यक्तीला कोणत्या प्रकारचे व्हिडिओज बघायला आवडतात ही माहिती देखील त्या हॅकर्सकडे आहे. एवढंच नाही तर त्यांनी कोणते व्हिडिओज सर्च केलेले, त्यांनी कोणत्या शब्दांनी ते व्हिडिओ सर्च केलेले आहेत त्या संदर्भातील शब्द आणि सगळी माहिती या हॅकर्सच्या हाताला लागलेली आहे. ही बाब अत्यंत गंभीर आहे. शायनी हंटर्स आता मिक्स पॅनलशी संबंधित ग्राहकांना खंडणीचे ईमेल पाठवणं सुरू केलेलं आहे. कंपन्यांनी खंडणी न दिल्यास चोरीची माहिती जी आहे ती सार्वजनिक करण्याची धमकी देखील दिली जाते. अशी काही माहिती आपल्याकडे आहे हे पटवून देण्यासाठी म्हणजे त्यांच्या युजर्सची सगळी काही माहिती त्या हॅकर्सने मिळवलेली आहे हे सांगण्यासाठी पत्रकारांसोबत मोजका डेटा देखील या हॅकर्सनी शेअर केलेला आहे. त्यामुळे ग्राहकांची माहिती त्यांच्याकडे आहे हे नक्की आहे. आता ही एकंदरीत जी गोष्ट झालेली आहे ती टेन्शन घेण्यासारखीच आहे, पण यामुळेच पूर्ण जगभरात चिंतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे. कंपनी म्हणते की पॉर्न हबची मूळ कंपनी आयलोच्या एका अधिकृत कर्मचारी खात्यानं शेवटची माहिती दोन हजार तेवीस मध्ये ऍक्सेस केली होती असं या कंपनीनं सांगितलेलं आहे. मिक्स पॅनलचं म्हणणं आहे की जर हॅकर्सकडे हा सगळा डेटा असेल तर तो त्यांच्या सिस्टीम मधून लीक झालेला नाही असा दावा देखील त्यांनी स्वतःहून केलेला आहे. त्यामुळे पॉर्न हबचा असा दावा आहे की हे सगळं जे लीक झालेलं आहे ते मिक्स पॅनल मधूनच झालेलं आहे आणि त्याचा परिणाम फक्त निवडक ज्यांच्याकडे प्रीमियम सबस्क्रिप्शन आहे अशाच सदस्यांवरती झालेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता यावर खबरदारीचा उपाय म्हणून अलॉयने ग्राहकांना संशयास्पद ईमेल आणि फिशिंग, याचा अर्थ फिशिंग म्हणजेच पैसे वसूल करण्याचे प्रयत्न होऊ शकतात, असा सावधगिरीचा इशारा देखील त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे अशा गोष्टींकडे विशेष लक्ष देण्याचं आवाहन देखील कंपनीने केलेलं आहे. त्यामुळे अमेरिकेतील तेवीस राज्यांमध्ये वय पडताळणी कायद्यांबद्दल पॉर्नहबच्या चिंतेत आणखी भर टाकली गेलेली आहे. कंपनीचा असा युक्तिवाद आहे की वैयक्तिक ओळखपत्र गोळा केल्यानं अशा प्रकारचे सुरक्षा धोके निर्माण होतात. आता हे गंभीर प्रकरण पुढे नेमकं काय वळण घेणार हे आपण सगळ्यांनीच पाहणं महत्वाचं ठरणार आहे. त्यामुळे सावधान रहे, सतर्क रहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी द किरण शोला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.